राम राम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये आमच्या सगळ्या मित्रपरिवाराचा एका नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पावसाळा म्हणला का सगळी कशी पा एकदम अशी हिरवळ पसरली, झाडांना एकदम हिरवीगार अशी पालवी फुटले आणि जनावरांसाठी सुद्धा भरपूर असा म्हणजे आता हळूहळू चारा व्हायला सुरुवात झाली. आणि पाठीमागं बॅकग्राऊंड पक्ष्यांची एक छोटीशी किलबिल, आता पक्ष्यांसाठी सुद्धा एक निसर्गरम्य असं वातावरण तयार झालं आहे मित्रांनो. या निसर्गाच्या सानिध्यामध्ये ना मित्रांनो, ज्या सुख आहे ना, खरंच त्या सुख कुठंच नाही. या निसर्गाच्या सानिध्यात, या निसर्गामध्ये अनेक अशा वनौषधी वनस्पती आहेत, अनेक आयुर्वेदिक रानभाज्या आहेत, त्या पण काही मी आपल्याला दाखवल्या आणि अजूनही इथून पुढं ज्या काय आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. निसर्ग हा निसर्ग राजा मायाळू पण तेवढाच आहे आणि क्रूर पण तेवढाच आहे मित्रांनो. आता क्रूर आहे तर त्याला जबाबदार आपण मानव आहोत मित्रांनो. निसर्गाचा आक्रमक रूप मागच्या काही व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला. अवकाळी असा पाऊस आणि त्या पावसामध्ये आमच्या शेतकरी बांधवांची झालेली नुकसान. आता पाऊस यावर्षी मे महिन्यात पूर्णच पाऊस पडला आणि भरपूर रानभाज्या झाल्या, त्या मी आपल्याला दाखवल्या. तर आज रामदाच्या आई आणि मी काही रानभाज्या आणायला चालू आहे. एकदम आयुर्वेदिक रानभाजी मी अनेक व्हिडिओमध्ये दाखवली होती. तर ती आयुर्वेदिक रानभाजी भोकरीची भाजी, आता तिचा उपयोग काय ते पण मी आपल्याला सांगणार आहे. शरीरासाठी तिचा उपयोग कसं राहतात ते पण सांगणार आहे. बडदीची भाजी, चाईची भाजी, अनेक प्रकारच्या भाज्या आहेत आता. तर इकडं एक भोकरीचं झाड फुटलं आहे, आपण चालू आहे जायचं ना, तर चला आता रामदास आहे आणि मी चालू आहे ती भोकरीची भाजी आणायला इकडं खाली.
हा जाऊ ना.
आणि पहा मित्रांनो, किती लांब लांब चारा झाला आहे जनावरांसाठी आणि ह्या मे महिन्यामध्येच एवढा चारा झाला आहे पहा. आता मे महिन्यामध्ये पाऊस, मान्सूनपूर्व पाऊस व्हायचा, पण मग एवढा चारा काही लांब लांब व्हायचा नाही. चरायला डायरेक्ट असा जूनमध्ये व्हायचा, जून जुलैमध्ये. पण यावर्षी पूर्ण मे महिनाभर, मे महिन्यामध्ये पूर्ण पाऊस पडला आहे, त्याच्यामुळं भरपूर चारा झाला आहे. आणि समोरचा निसर्ग पहा, एकदम अशी झाडा, एकदम अशी म्हणजे घनदाट जंगल होत चाललं आहे. आणि ह्याही पुढं भरपूरच दाट झाडं होतील आणि याच्यामध्येच भरपूर अशा रानभाज्या आहेत, काही आयुर्वेदिक औषधं आहेत, ज्या आपल्याला दिसेल त्या दाखवण्याचा मी तर प्रयत्न करणारच आहे मित्रांनो. हे पहा किती सुंदर असा निसर्ग आहे आणि समोरच काही गुराखी गुरा चारताना पहा. समोर आदित्य आणि त्याची आई. आता आम्ही एवढी निघालो इकडे खाली त्या भोकरीची भाजी खुडायला इकडे खाली. हा तो पहिले का मग भाजी फुटले का?
हा पहिली होती.
हा निवडले काय झाली?
नसेल नाही भरल्या.
आता कुठे नाही
चला मित्रांनो, आता बोकर ही बारा महिने फुटत राहते. हे आता उन्हाळ्यातही पण मग राहते आणि आता पावसाळ्यात पण राहते. आता पुन्हा निभरून जाईल तिचा पा पाला आणि कोवळी असल्याच मग ती भाजी. आणि अवश्य खाव्यात ह्या भाज्या मित्रांनो, रानभाज्या ह्या आता मी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगतोयच. चला वजक जाम जबरदस्त हिरवळ झाली पहा, जनावरांसाठी चारा आहे ना. हे पहा समोर त्या बोकरीचं झाड आहे, तिथे जायला लागणार आहे आपल्याला. आदू पै ना सरड पै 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 सरड पै, हा कसा बिलगून बसलाय पै झाडाला पै.
आपल्याला पाहिलंय म्हणून
काय सरड लय लाल हानी लाल आहे ना.
लाल म्हणजे काय असं वातावरणानुसार तो कलर बदलत ना.
हम्म अजून नको, अजून काठी घेऊन चालायचं, सरडा लहान आहे तर बसला बिचारा, घाबरलाय तो, आपण आलोय ना.
खूप
हा मित्रांनो हा सरडा तो आता एकदम काही सरड येतो एकदम असं लाल झालं, पाऊस पडायला आला का एकदम लाल होतं ती. पाऊस पावसानं गावात भिजवला आपला.
यंदा पाऊसच जर लवकर पडलाय वाटत नव्हता ना एवढा लवकर पाऊस.
हम्म मित्रांनो पाऊस लवकर पडला, गवतही भरलं नाही, गेलाय भिजून. पण मग आता काही भरलाय काय आहे भिज, आता जाऊयात, त्या खराब झालं जनावर नाही खाणार आहे का नाही.
आता कसं झालं
चला आता आपण आलोय ह्या बोकरीच्या झाडापाशी. इथं ह्या बोकरीच्या झाडो एकदम अशी कवळी कवळी भाजी आहे पहा, एकदमच मस्त अशी कवळी कवळी भाजी आहे. मी वर जाऊ का तू जाते? नाही मीच जातो मीच जातो मीच.
तुम्ही
चला मित्रांनो आता ही भाजी खुडायला आपली थोडासा वर जायला लागेल.
त्या बरं पाऊस नाही, नाही तर पावसामुळे चिगाट होतात ना झाड.
तर सोपा झाड आहे. काय केलं सरडाला आजू हुसकून दिला का?
दिला उसकून. हा तिकडे खाली चालला.
कुठं हुसकला? <laughs> मित्रांनो आज आज त्याला लय त्यांना आज काठी घेतली त्या तिथं होता सरळ, त्या दिला त्यांना हुसकून, त्या गेला इकडे पळून. पिशी दे ना. चला मित्रांनो आता पिशी आणतो, जाऊ झाड या मोकळी झाड. तसं आहे झाड सोपं आहे, तिचं काय कोणी जात आहे. एकदम कवळी कवळी भाजी मस्त पैकी. मगाच्या पावसानं थोडं चिकट झालं बरं काय.
हा त्या भोकरीची झाडा झाड म्हणजे कोणता चिगाट होत्या पावसामुळं
हम्म हम्म चला आता हळूहळू हळूहळू थोडी झाड
वजक धरून जरा.
हम्म पडा पडायचा काम बेकार बुवा येत आहे नाही का.
हम्म.
अजू काय मी गेलो झाड,
हा म्हणजे त्याला रडू द्या तो
आधी ते झाड पक्की भाजी पक्की भाजी बरं का, जेवढी लागत तेवढी घेऊ आपण. हा
थोडीच कुठं उद्या बाकीची कुठून एक ठिकाला.
चालेल चालेल चालेल.
तेव्हा बरं लागला वर वर कराय.
नको येऊ बघ, नको येऊ. हादू मागं लागला मित्रांनो, तो म्हणतो मला घ्या.
पडत आहे पण.
चला आता मित्रांनो मी आलोय झाड चढून. आधी ते खालून वर चढाय पाहिजे. त्या पडेल बघा त्याला की त्या परा अर्ध्या बाकी चढल्या त्या काय <laughs> येऊन दे नको वर. हा हा त्या बा घाबरते नाही.
नाही आहे ना मी. लय मुंगळा चावल.
मुंगळा चावल ह्या झाडाला ना मित्रांनो मुंगळं राहतं ती.
हं?
नको येऊ वर, नको जा. हा आधी त्याला लय मजा येते झाड चढायची म्हणला का.
हम्म.
चला मित्रांनो आता पारवर झाड आलोय.
आहे का भाजी?
हाय मग बरीच लय.
मला पाऊस येईल घ्या कुठं.
हम्म पावसाचा भरोसा नाही बा, मग येऊन गेला तर. चला आता थोडी थोडी खुडायला सुरुवात करू.
तुला घेऊ.
आपली कॅरी बॅग आहे ना इडा अटकावून ठेवू. आणि हे बा हे अशी कवळी कवळी भाजी घ्यायला ते भरपूर भाजी आहे कवळी कवळी तशी.
हा
इकडून पुढच्या साईडने आहे ती बा. आणि समोरचा वातावरण पहा मित्रांनो एकदम भारी दिसत आहे. मध्येच कोकिळा पक्षाचा आवाज. तुम्ही खालून खुडता काय?
हा हात पुरून तेवढी घेतो ना पुरून खाली.
रामदाची आई खुडते खालूनच, जेवढा हात पुरत आहे तसं काही अशा फांद्या खाली लोंबेलात ना. आणि मी खुडतो इकडे वर. आता आपल्याला काय थोडीशी लागेल काय आदित्य. ह्या ह्या अशी भाजी घ्यायची मित्रांनो. हे पहा जास्त म्हणजे निभाराय नाही, एकदम अशी कवडी कवडी घ्यायची. तर हिचं काय उपयोग आहे ते पण मी आपल्याला सांगेल. आणि इकडे शेंड्याला पहा भरपूर असं कवळं कवळं देते ती. आता आपल्याला काय आपल्या मतलबापुरतं आपण नेणार आहेत आज थोडी आणि उद्या थोडी. ही एकदम आपल्या झापाजवळ आहे, आपलीच बोकर आहे ना. आज थोडी नेऊ उद्या थोडी नेऊ, रोज अशी साड आपल्याला भेटत तशी. नंतर ही निभरून जाणार आहे. हे बा. आणि शेवटी पहा मित्रांनो आदित्यवर आलाय, आदित्यच्या आईवर आले भाजी खुडाय. पडशील बरं का धरून रे. तशी बोकर एवढं सोपी आहे ना, त्याच्यामुळं मग त्या आदित्याला आणलं वर पहा त्याच्या आईनं.
तो ऐका ना.
हां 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 चला थोडा थोडी थोडी त्याला दोन रे बरं का पडल. आदित्याला लय मजा. तर हे पाहत असताना आपल्याला एवढी भाजी सापडली. तशी भरपूर भाजी आहे, पण मग काही भाजी फार वर शेंड्याले जेवढी आपल्या हातात आली तेवढीच आपण घेतले. आणि बाकीचे रामदाच्या आईनं खुडले. बरं पोहतात ते किती खुडले. आता एवढीच घेऊन आपण खाली जाणार आहे ती. चला आता आपण झाडावरून हळूहळू खाली उतरू. हळूहळूच खाली उतरायला लागत आहे मित्रांनो, लय जपून उतरायला लागत आहे खाली. ह्या टायमाला झाडांचं काम लय बेकार राहत आहे. तुला किती भेटले?
मला भेटले थोडेसे रे, खालून काढून हाते पुरत नव्हता.
मूठभर आहे का?
हा मग हे
मग बाद झाले आता मला एवढी भेटले, मग तुला तेवढी बाद झाली मग.
या हळू. वज कुत्रा बर का.
बरं चला आपलं कामही झालं नाही का?
त्या कस हा पण झाली किती लाहते.
उद्या थोडीशी जेवढी हातात येईल तेवढी चालत असतो ना. आता आपण पूर्ण खाली उतरलोय आता. आणि हे पाहत असतो ना, इकडं तर लईच लांब लांब गावात आलाय पहा, पार कापाय आलाय ना.
खतवाडा ना झाला हे.
हम्म, खत आहे ना तिथं त्याच्यामुळं. हे काय रे, हे काय
त्याची भाजी होते ना म्हणतात. अजून खायला नाही पण करून पाहिला आधी त्या आगाडा.
काय रे, आगाडा ना, आगाडा आगाडा हा. तर मित्रांनो ह्या आगाड्याचे पुढचं कवळं शेंड आहेत ना, याची सुद्धा भाजी होते. पळ अजून हे पहा, हा जो समोर आगाडा दिसतोय ना, याचं हे कवळं शेंड आहेत ना, मी एक दोन वेळेस खायले, आता काही निबरेले त्या, याची सुद्धा मस्त कवळी कवळी भाजी होते. आणि याड्यांचा पार डायरेक्ट गव्हात डायरेक्ट कापाय आला आहे पहा. तर ही भाजी असताना आपल्याला भरपूरच भोकरीची भाजी सापडली. आता आपल्या दोन माणसांचा मस्त काम होईल. तसंच मित्रांनो मी आपल्याला काय सांगितलं होता की ह्या भाजी भाजीचा उपयोग काय आयुर्वेदिक. तर मित्रांनो याचा आयुर्वेदिक उपयोग असे का ही हिला चिकटही जास्त चिकटा राहतो हिला आतून, म्हणजे ही आपल्या शरीराच्या आत अंतर्गत जखमा, म्हणजे शरीराच्या आत काही जखमा असली तर त्या जखमा भरून काढणे, तसेच शरीराच्या बाहेरच्या सुद्धा जखमा ह्या भाजीमुळं भरून निघत आहेत. आणि हाडाच्या बळकटीसाठी हिचा जास्त उपयोग होतो मित्रांनो. तर असं काही उपयोग आहे ते अजूनही काही असतील जे काही उपयोग म्हणजे मला माहीत होतील ते नक्कीच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर चला, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.